News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये तुमचं स्वागत आहे. नगर शहरातील सिव्हिल हॉस्पिटल येथे एका खाजगी कामासाठी आलेल्या शरद दिगंबर शिंदे आणि रोहित बाळू शिंदे अशा दोघांना मारहाण करण्यात आल्याची घटना आज सकाळी अकरा वाजता घडली आहे. याबाबत शरद दिगंबर शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेविषयी मिळालेल्या अधिक माहितीनुसार वैयक्तिक कामासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे आलेल्या शरद शिंदे आणि रोहित शिंदे आणि इतर कुटुंबीय व्यक्ती हे पार्किंगमध्ये थांबले असताना अमोल ससाणे यानं टू व्हीलर जोरात आणून थांबवली आणि याबाबत विचारपूस केली म्हणून आलेल्या रागामध्ये आरोपीनं शरद शिंदे यांच्या लहान मुलाच्या डाव्या खांद्यावर मारून त्यास जखमी केलं व इतर पाच जणांनी रोहित शिंदे यांच्या हातावर तसेच पायावर लाकडी दांडक्यानं मारहाण करून जखमी केलं. त्याचबरोबर विजू पठारे नामक व्यक्तीनं मारहाण करत तुला जिवंत मारून टाकू अशी धमकी दिली असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. दरम्यान जखमींवर उपचार सुरू असून तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अमोल ससाणे आणि विजू पठारे यांच्यासह चार ते पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास तोफखाना पोलीस करत आहेत.
सोनू शरद शिंदे, राहणार बुरडगाव रोड, भोसले आकडा. क्षुल्लक कारणाहून वडिलांना शिवीगाळ करत होते. मी त्या कामाहून येऊन फक्त विचार विचारणपूस केली मी फक्त, म्हणे वडिलांना काय शिव्या देतोय, काय असं बोलतोय. त्यांनी डायरेक्ट बोलले थांब, बोले पाच मिनटं थांब बोले. बोले आले, मला डायरेक्ट हानमार चालू केली. माझ्या लहान्या भावाला मारलं, वडिलांना मारलं, मला मारलं. परत आता मी आतमध्ये आलो तर विजू पाटरे आला तिकडून. विजू पाटरे काय म्हणतो आतमध्ये येऊन, बोले तू बाहेर कसा जातो बोले, मग तू बाहेर कसा येतो, काय येतो बोले, बघतो बोले, मी बाहेरच उभा आहे बोले. मला जीवा मारण्याची धमकी देत होता विजू पाटरे. माझ्या हल्ला बी झाला आहे, घाव बी मारला माझ्या हातावर, तो घाव मारलाय माझ्या हातावर. विजू पाटरे बोले आत येऊन मला म्हणतो तू बाहेर कसा जातो बघतो बोले, तुला कसं सोडतो बोले बघा.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.